नागपूर जिल्ह्यातील रामटेक मार्गावर एका दुचाकीचा तोल जाऊन भीषण अपघात झाला आणि केवळ चौदा वर्षीय नुपूर वानखडे या निरागस मुलाचा जागीच मृत्यू झालाय, तर त्याचा मित्र वीस वर्षीय गौरव बेहाडे हा गंभीर जखमी झाला आहे. रस्त्यावर स्ट्रीट लाईट बंद असल्याने व धोकादायक वळणावर ही दुर्घटना घडली आहे असे स्थानिकांचे म्हणणे आहे.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या मनसर कैची माइन पॉवर हाऊस जवळ ही घटना घडली. मृतक नुपूर प्रशांत वानखडे व त्याचा मित्र गौरव निलेश बेहाडे हे दोघेही दुचाकीवरून मनसरून रामटेककडे जात होते. जिमटोलाजवळ महामार्गावर स्ट्रीट लाईट बंद असल्याने परिसर पूर्ण अंधारात होता. त्यातच रस्त्यावर मोठे वळण असल्याने दुचाकीचा तोल गेला आणि ती रस्त्याच्या दुभाजकावर आदळली. या भीषण धडकेत नुपूर वानखडेचा जागीच मृत्यू झाला, तर गौरव बेहाडे गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाचा पंचनामा करून तो शवविच्छेदनासाठी रामटेक उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आलाय. रामटेक पोलिसांनी गुन्हा दाखल करून अपघाताचा पुढील तपास सुरू केलाय.
चौदा वर्षीय नुपूरचा अकाली मृत्यू हा कुटुंबासाठी धक्का आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या ठिकाणी तत्काळ स्ट्रीट लाईट लावावेत आणि अपघातग्रस्त ठिकाण सुरक्षित करावं आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत याकरिता उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी केली आहे.